नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण जे FYBA साठी आहे त्यातला Tools and Techniques of the Spatial Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रज्ञान. तर यामध्ये महत्वाचा विषय स्थलदर्शक नकाशामध्ये आंतरदर्शनीयता, जो समोच्च रेषाशी संबंधित आहे, तो भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आंतरदर्शनीयता, ज्याला इंटरव्हिजिबिलिटी असे म्हणतात. नकाशावरील दोन बिंदू एकमेकांना दिसतात किंवा नाही हे ठरवावे लागते. नकाशातील दोन बिंदू एकमेकांपासून दिसत असतील तर तेथे आंतरदर्शनीयता आहे असे म्हटले जाते व जर दोन बिंदूंच्या दरम्यान एखादा अडथळा असेल तर दोन बिंदू एकमेकांपासून दिसत नाहीत, तेथे आंतरदर्शनीयता नाही असे म्हटले जाते. हा अडथळा एखाद्या उंच भूभाग, इमारती, झाडे यामुळे येतो. अडथळ्यामुळे पलीकडचा जो भाग दिसत नाही त्याला मृत जमीन, डेड ग्राउंड असे म्हणतात. दोन बिंदू मध्ये आंतरदर्शनीयता आहे किंवा नाही याबाबत सर्वसाधारण निरीक्षणावरून काही नियम ठरवता येतात. आंतरदर्शनीयता हा जो भाग आहे तो समोच्च रेषा आणि नकाशामध्ये ती कशी दाखवली जाते आणि दोन ठिकाणामधील अंतर दिसतं की नाही दिसत या संदर्भात दिलेले. तर आंतरदर्शनीयता म्हणजे काय ते आपण या ठिकाणी पाहूया. आता ह्या समोच्च रेषा आहेत ज्या पट्टीच्या सहाय्याने काढल्यात आणि याच्यानुसार हा त्याचा छेद आहे, हा एक पर्वत तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या समोच्च रेषांवरती नकाशावरती ए, बी आणि सी हे तीन बिंदू आहेत. जे समोच्च रेषाचे तीन बिंदू तेच खालच्या काढलेल्या छेद आकृतीवरती घेतले, ए, बी आणि सी. आता या ठिकाणी ए या बिंदूपासून जो बी बिंदू आहे, ए या बिंदूपासून बी बिंदू आपल्याला दिसणार नाही. म्हणजे आपण विधान काय करणार, ए आणि या बी बिंदूमध्ये आंतरदर्शनीयता नाही. तर ए पासून सी बिंदू आपल्याला सहज दिसतो, म्हणून ए व सी या बिंदूमध्ये आंतरदर्शनीयता आहे. तर या ठिकाणी बघा, वेगवेगळ्या प्रकारचे छेद घेऊन दृष्टीवक्राच्या सहाय्याने आंतरदर्शन आहे की नाही ते ठरवले. दोन सपाट भूभागावर असतील तर तेथे आंतरदर्शनीयता झाडे, इमारती सारख्या अडथळ्यावर अवलंबून असते. दोन बिंदूच्या मध्ये दरी किंवा दोन्ही तीरावरती असतील तर आंतरदर्शनीयता असते. दोन बिंदू अंतर्वक्र उतारावरती असेल तर आंतरदर्शनीयता असते. बहिर्वक्र उतारावर बिंदू असल्यास आंतरदर्शनीयता नसते. किंवा दोन बिंदूंच्या मधील अडथळ्याची उंची दोन्ही बिंदूपेक्षा जास्त असेल तर तेथे आंतरदर्शनीयता नसते. म्हणजे आंतरदर्शनीयता कधी असते कधी नसते हे वेगवेगळ्या भूरूपावरनं आपल्याला समजू शकते.
तर अंतर्दर्शन आहे किंवा नाही हे ओळखण्याचे विविध पद्धती आहेत. त्या पद्धती म्हणजे एक निरीक्षण पद्धती. नकाशातील समोच्च रेषांचे निरीक्षण केल्यास उताराचे स्वरूप लक्षात येते. त्यावरून अंतर्दर्शता आहे की नाही ते ठरवता येते. दोन बिंदूमध्ये अंतर्दर्शन असते तर लंबरेषा आकृती दाखवलेल्या छेद रेषा जेवढ्या लांबीच्या आहेत तेवढ्या लांबीचा आयत तयार करावा लागतो. प्रमाणानुसार आयताच्या उभ्या बाजूंवर उंचीदर्शक आकडे लिहावे. आयताच्या तळरेषेचे समोच्च रेषांचे अंतर विभागित करावे आणि छेद रेषेच्या खुणा आयताच्या तळरेषेवर त्या जोडून घ्याव्यात आणि त्यानुसार त्या खुणा त्याचे भूरूप तयार होते आणि तिथे अंतर्दर्शता आहे की नाही ते आपल्याला सहज लक्षात येते. धन्यवाद.